स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय मराठी, कविता सहावी, माहेर. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. कवितेत कोणत्या नदीचा उल्लेख केलेला आहे? उत्तर, कवितेत तापी नदीचा उल्लेख केलेला आहे. 2. या नदीकाठच्या मातीचा प्रकार कोणता? उत्तर, ही नदीकाठची चिकणमाती आहे. 3. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू कशात बांधणार आहे? उत्तर, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू शेल्याच्या पदरात बांधणार आहे. 4. कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन कोठे जाणार आहे? उत्तर, कवितेतील स्त्री सोजीचे लाडू घेऊन माहेरी जाणार आहे. प्रश्न दुसरा, काय ते लिहा. 1. ओटा बांधण्यासाठी उपयुक्त माती. उत्तर, चिकणमाती. 2. लाडू बांधण्यासाठी उपयुक्त पीठ. उत्तर, सोजीचे पीठ. 3. बहिणीला नेण्यासाठी भाऊ जाणार असलेले वाहन. उत्तर, रथ. प्रश्न तिसरा, चिकणमाती बघून कवितेतील माहेर वासनीला एकातून एक कल्पना सुचत गेल्या, त्या कल्पना तुमच्या शब्दात लिहा, क्रमाने सांगा. उत्तर, चिकणमातीचा ओटा, ओट्यावर जाते मांडणे, जात्यावर सोजी दळणे, सोजीचे लाडू, लाडू शेल्यात बांधणे, भाऊराया येईल, रथ आणील, रथाला नंदी जुंपीन, रथातून माहेराला जाईल, दंगामस्ती करीन. प्रश्न तिसरा, नंदी या शब्दातील न या अक्षरावरील अनुस्वार लिहिताना वाचताना विसरला तर नदी हा वेगळा शब्द तयार होतो. या शब्दाचा अर्थ मूळ शब्दापेक्षा वेगळा होतो. नंदी, नदी अशा प्रकारच्या 5 शब्दांच्या जोड्या लिहा. जोडीतील शब्दांचे अर्थ सांगा.
मंद हळू, मंद गर्व. 2. कंप थरथरणे, कप चहा पिण्याचे साधन. 3. कथा गोधडी, कथा गोष्ट. 4. दंगा मस्ती, दगा फसवणूक. 5. कुंडी मातीचे भांडे, कुडी शरीर. 6. खोंड तरुण बैल, खोड दोष झाडाचा बुंदा. 7. गंड गर्व, गड किल्ला. 8. जंग लढाई, जग दुनिया. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.